सरचिटणीस. नमस्कार, मी संतोष मोरे. आपण पाहताय न्यूज स्टेट महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी, भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रातील मोठं वजन असलेले नेते विनोद तावडे यांना यांना वंचित बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून कार्यकर्त्यांनी एका हॉटेलमध्ये काही पैसे वाटप करत असल्याच्या आरोपावरून त्यांना तिथं घेरण्यात आलं. त्यावेळेस बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्यामध्ये राडा झालेला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस जमा झाली आणि त्यानंतर दोन तास हा राडा संभवना तिथं चाललेला आहे. सर्वात प्रथम ह्या सर्व जो राडा जो झालेला आहे, कारण की गेल्या दोन दिवसांमध्ये राज्यात विविध घटना घडलेल्या आहे. काल निवडणूक प्रचाराचा शेवटचा दिवस होता आणि त्यानंतर वेगवेगळे मुद्दे राज्यात घडत आहे, विशेषतः कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात. आणि विशेषतः आज विनोद तावडे यांना बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जो घेरावा घातला, जे एकंदरीत पैसे वाटप करण्याचा करत असल्याच्या आरोपावरून, आपण सर्वात प्रथम राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रवक्ते माने सर यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. सर, तुमची पहिली प्रतिक्रिया काय ह्या सर्व प्रकरणावर? माने सर, आवाज येते माझा? हॅलो, बहुतेक माने सरांचा बहुतेक आपल्याला आवाज येत नाहीये. एकंदरीत आपण सर्वात पहिले आता त्यानंतर आपले जे प्रतिनिधी आहेत तिथले त्यांच्याकडे जाऊया. सर, शेख सर, काय एकंदरीत वातावरण म्हणजे प्रकरण आहे त्या ठिकाणी, काय नेमकं पैशाची जी रक्कम बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्त्याकडून जे आरोप करण्यात आलेला होता की विनोद तावडे यांनी ही रक्कम वाटप वाटत वाटत आहे आणि त्या ठिकाणी त्यांना काहीतरी राडा आणि त्यानंतर त्यांना घेरावा देखील घालण्यात आला होता, तर एकंदरीत प्रकरण काय होतं हे सविस्तर तुम्ही सांगा.
पालघर जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघामध्ये बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला आहे, जसं नालासोपारा, वसई आणि बोईसर. तर नालासोपारा मतदारसंघामध्ये यावेळेला भाजप आणि बहुजन विकास आघाडीमध्ये मोठं चुरस आहे दोघांमध्ये. त्यामुळे कुठल्याही कुठल्याही याच्यामध्ये माघार घेण्यासाठी दोन्ही पक्ष तयार नाही आहेत. आज सकाळी दहा अकरा वाजण्याच्या सुमारास सुमारास नालासोपारा विधानसभा मतदारसंघाच्या पूर्व विरार पूर्व पूर्वेकडील ली विवांता जे हॉटेल आहे त्या हॉटेलमध्ये राष्ट्रीय सरचिटणीस भाजपचे विनोद तावडे पैसे वाटत असल्याची माहिती बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना मिळाली होती. त्यांनी थेट ला विवांता हॉटेल गाठत विनोद तावडे यांच्या दालनात घुसून त्यांच्या त्यांना जाब विचारला. जाब विचारताना त्यांची बॅग आणि त्यांची डायरी ताब्यात घेतली आणि त्यानंतर त्यांना धक्काबुक्की केल्याचा प्रकार समोर आलेला आहे. या प्रकरणी बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते अगदी आक्रमक झाले होते आणि सर्व जी रक्कम आणि त्यांच्याकडे पैसे सुद्धा मिळालेले आहेत आणि जी रक्कम आहे ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली आहे. हे प्रकरण आता पोलिसांकडे गेलेलं आहे. हॉटेलच्या परिसरामध्ये बहुजन विकास आघाडी आणि भाजप दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते जमा झालेले आहेत. जोरदार राडा होताना दिसत आहे. याआधी काल रात्री पालघर विधानसभा मतदारसंघातील विष्णुनगर येथेही असाच राडा झाला होता. ठाकरे गट आणि शिंदे गटाचे कार्य कार्यकर्ते एकमेकांना भिडले होते पैसे वाटपावरनं. प्रचंड पैसे वाटप सुरू आहे. आता नेमकी परिस्थिती काय आहे आपण पाहत आहात. लवकरच हे प्रकरण आता पोलीस स्टेशनला गेलेलं आहे. विनोद तावडेंनी बहुजन विकास आघाडीचे सर्वे सर्व हितेन ठाकूर यांच्याकडे मदतीसाठी सुद्धा याचना केलेलं समोर आलेलं आहे.
नाही, तुमचं म्हणणं आहे की एकंदरीत त्या ठिकाणी त्या घटनास्थळी पोलीस दाखल झालेली आहे. हे पैसे वाटप जे प्रकरण ज्यावेळेस सुरू होतं त्यानंतर आता पोलिसांनी जी कारवाई म्हणून विनोद तावडे यांना म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये नेण्यात आलेलं आहे किंवा त्यांना सोडून देण्यात आलेलं आहे, काय त्यांच्या संदर्भातली माहिती आणि चौकशी पोलिसांच्या वतीने करण्यात आलेली आहे याचीच काही माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे का?
पोलिसांनी पैसे आणि ती बॅग ताब्यात घेतलेली आहे. यापुढील माहिती प्रचंड गदारोळ असल्यामुळे तो राडा शांत करण्यामागे पोलिसांचा वेळ खर्ची जात आहे. काही वेळातच किंवा मला तासाभरातच या संदर्भातले अपडेट आपल्याकडे येतील.
आणि साधारणतः किती रक्कम असणार आहे असं एक अंदाज काय कळालेला आहे?
काही लाखोंच्या घरामध्ये रक्कम असल्याचं समोर आलेलं आहे सर.
बर, याच तुम्ही असंच आपल्यासोबत राहा. आपण आता जाऊया आपले जे प्रति जे प्रवक्ते आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे महेश तपासे, सॉरी सुनील माने हे आपल्याशी जॉईन झालेले आहे. तर सर, काय एकंदरीत तुमची काय प्रतिक्रिया, ज्या प्रकारे गेल्या दोन दिवसांपासून जे राज्यामधलं जे वातावरण आहे, काल अनिल देशमुख यांच्यावर एका प्रकारे हल्ला झाला होता आणि आज विनोद तावडे हे कुठेतरी पैसे रक्कम वाटत असल्याच्या याच्यावरून त्यांना तिथं राडा झालेला आहे. बहुजन विकास आघाडीचे जे कार्यकर्ते यांनी त्यांना रंगेहात पकडल्याचं असं बोललं जात आहे. त्या ठिकाणी पोलीस देखील आले आहेत. यावर तुमच्या पक्षाची पहिली प्रतिक्रिया काय आहे?
नाही, आता निवडणुकांमध्ये बळाचा वापर, विरोधी नेत्यांवर हल्ले, दगड मारण्यापासून त्यांचं डोकं फोडण्यापासून पैशाचा यथेच्छ वापर ही लोकशाही म्हणून भारतीय जनता पक्ष महायुती सांगतं की आम्ही संसदीय पद्धतीने, संविधानिक पद्धतीने काम करतो. हे सगळं त्याच्या उलट तीनशे साठ डिग्रीत उलट चालू आहे. अशाच पद्धतीचं पुण्यात कात्रज जवळ पाच कोटी रुपयाची रक्कम पकडली. कोणाची गाडी होती हे सगळ्यांना माहिती आहे. त्या सांगोल्यातनं आलेल्या गाडीचं इतकी बनवाबनवी केली, पोलिसांनी त्यांना सोडून दिलं. निवडणूक आयोगही हातचं बाहुलं बनवल्यासारखं खेळायला लागलंय की काय, अशी शंका सर्वसामान्य लोकांच्या मनात निर्माण व्हावी अशा स्वरूपाचं वागणं चालू आहे. आणि ह्याला जर योग्य पद्धतीने या यंत्रणांनाच, पोलिसांना, निवडणूक आयोगाला चांगल्या पद्धतीने उत्तर द्यायचं असेल की आम्ही बायस नाही आहोत, आम्ही योग्य पद्धतीने सगळ्या गोष्टी जे गुन्हे करतायत त्यांच्यावर कारवाई करतो, तर याच्यावर त्या पद्धतीनेच दाखवलं पाहिजे. पण आतापर्यंतचा जो अनुभव आहे की लोकांना पकडून थोड्या दिवसात सोडून द्यायचं, दोन दिवसात सोडून द्यायचं, एक दिवसात त्याची कारवाई दाखवायची. आता हे जर राष्ट्रीय सरचिटणीस विनोदजी तावडे या संदर्भातलं जर त्याच्यात सापडले असतील किंवा तुम्ही सांगताय त्याप्रमाणे लाखो रुपये, हॉटेलची रूम आणि ही डायरी, तर आता ह्या स्वरूपाचा जर पुरावा असेल तर पोलिसांनी, निवडणूक आयोगाने अतिशय सत्वर आणि योग्य ती कारवाई केली पाहिजे. काल अनिलजी देशमुखांवर जो हल्ला झाला, काय पोलिसांनी कारवाई केली अजून नीट समजत नाहीये. त्या पद्धतीने जर असं निवडणुकीवर प्रभाव टाकायचा प्रयत्न असेल, आपण सगळं बघतोय की पन्नास खोके हा जो प्रकार सगळा महाराष्ट्रात सुरू झाला, पैसे देऊन आमदार विकत घ्यायचे, पैसे प्रभाव टाकून निवडणुका ताब्यात घ्यायच्या, पैशाचा यथेच्छ वापर करायचा, हे असं अतिशय गलिच्छ राजकारण महाराष्ट्रात सुरू झालंय. आणि हे आता गेल्या काही वर्षात ही जी काय आता नवीन सरकारची पद्धत चालू आहे ती या राज्याला अतिशय वाईट पद्धतीने डबघाईला आणणारी, लोकशाही व्यवस्था मोडून टाकणारी आणि पैशाचा वापर करणारेच पक्ष, तेच उमेदवार आणि त्याच पद्धतीने काम करणारे लोक या लोकशाहीत टिकतील असा संदेश भाजप द्यायला लागलाय.
विनोद विनोद तावडे विनोद विनोद तावडे यांचं हे जे नाव आहे हे केंद्रीय पातळीवर अतिशय महत्वाचं नाव आहे. अमित शहा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी थेट त्यांचा संबंध असतो. ते दोन राज्याचे निवडणूक प्रमुख आणि राज्य प्रमुख देखील आहे आणि राज्यातील एक महत्वाचे नेते म्हणून त्यांच्याकडे पाहिला जात पाहिले जाते. आणि अशाच एकंदरीत ह्याच अशा नोट्या वाटण्याच्या प्रकरणात त्यांना कुठेतरी घेरावा घालण्यात येतो. तर हा प्रकार किती गंभीर आहे?
हे मुळात कार्यकर्ते वेगवेगळ्या महापालिकांपासून लोकसभेपर्यंत पैशांचा आता यथेच्छ वापर भाजपने सुरू केला हे आपल्याला दिसतच आहे. पण ह्यातली सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे की राष्ट्रीय पातळीवर सरचिटणीस पदावर असलेले विनोद तावडे हेच हे पैसे घेऊन बसलेत आणि वाटतायत, हे पैसे दाखवताय आपण लोक कार्यकर्ते त्याचे दाखवतायत, पोलीस समोर आहेत. आणि ही इतकी गंभीर बाब आहे की जर याच्यातला सिरियसनेस जर आता पोलीस आणि निवडणूक आयोगाच्या यंत्रणेने लक्षात नाही घेतला तर ही फार मोठी राज्यात उद्या मतदानाचा दिवस आहे आणि पैशाचा असा यथेच्छ दिवसा रात्री वापर करायला लागले तर कशी निवडणूक आपण करतो आहोत हे असं सगळ्या जगासमोर आता अतिशय घाणेरडं हे चित्र उभं राहिलंय.
आपण नावेद शेख यांच्याकडे जाऊया. सर, तुम्ही जे म्हटलंय की त्या ठिकाणून विनोद तावडे यांनी हितेंद्र ठाकूर यांना फोन केला होता, त्यांच्याकडून मदत मागितली होती, मात्र काय संभाषण झालं होतं आणि कशा प्रकारे मदत विनोद तावडे यांनी मागितली होती या संदर्भात काही माहिती आपल्याला मिळाली आहे का?
विनोद तावडे यांनी हितेंद्र ठाकूरांना फोन करून या धक्काबुक्कीचे प्रकार आणि जो राडा तिथे सुरू आहे त्यातनं बाहेर काढण्याची विनंती हितेंद्र हितेंद्र ठाकूरांना केली होती. परंतु हितेंद्र ठाकूरांनी आरोप केला की पैसे वाटत असल्यामुळे मी या प्रकरणामध्ये त्या पद्धतीने लक्ष घालू घालू शकत नाही आणि कार्यकर्ते आक्रमक असल्याने हितेंद्र ठाकूर यांनाही मर्यादा येत आहेत या प्रकरणात.
आता तुम्ही जर या प्रकारे म्हटलंय की पोलीस त्या ठिकाणी पोहोचले, मात्र की विनोद तावडे यांना देखील त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे आणि निवडणूक अधिकारी आणि पोलीस यांना किती विलंब झाला ह्या घटनास्थळी पोहोचण्यासाठी?
याच्या संदर्भात काही माहिती आहे का?
अगदी राडा झाल्या रा-, राडा झाल्यानंतर, अ, राडा झाल्यानंतर काही, काही वेळातच पोलीस आणि निवडणुकीचं, निवडणूक, अ, पथक तिथे दाखल झालं. ते आपण पाहत असाल या बॅगमध्ये बॅग तपासली जात आहे, त्यांची डायरी तपासण्यात आली, त्यांची डायरी ताब्यात घेण्यात आली आणि काही वेळातच, अ, आमदार क्षितिज ठाकूरही त्या ठिकाणी पोहोचले होते. त्यांनी सुद्धा, अ, हि-, अ, विनोद तावडे यांच्यासोबत बाचाबाची केली आणि त्यांच्याशी त्या हुजत घातली या प्रकरणात. मला वाटतं आता हे प्रकरण फारच तापल्या तापेल असं य-, य-, एकंदरीत दिसून येतं.
आता सध्या परिस्थिती काय आहे? कार्यकर्ते पोलीस स्टेशनला गेलेले आहे का? एकंदरीत तिथला आता जो वातावरण आहे कशा प्रकारे, या संदर्भात काय माहिती आहे?
अ, दोन्ही, दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते ला विवांता हॉटेलच्या बाहेर एकत्र जमा झालेले आहेत. अ, जोरदार घोषणाबाजी पण सुरू आहे आणि हे प्रकरण आता पोलीस स्टेशनला पोहोचलेलं आहे. या प्रकरणी कोणता काय गुन्हा दाखल केला जातो याकडे सर्वांचं लक्ष आहे. सर,
एकंदरीत अद्यापही विनोद तावडे असो किंवा हितेंद्र ठाकूर हे अद्यापही त्या हॉटेलच्या बाहेरच आहे. तिथं कार्यकर्ते अद्याप जमा करून जमाव त्यांचा अद्याप घालून तिथं आहे की आता तिथून काही कार्यकर्ते गेले आणि काही मोजकेच कार्यकर्ते त्या ठिकाणी आहे किंवा भाजपचेच कार्यकर्ते आहे, याच्या संदर्भात काही माहिती आहे का?
आता हे प्रकरण पोलीस स्टेशनला गेल्याने काही मोजकेच कार्यकर्ते त्या ठिकाणी उप-, उपस्थित आहेत. आता नेमकी पुढे काय पोलीस कारवाई करते याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे आणि बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते प्रचंड आक्रमक आहेत. नालासोपारा हा बहुजन विकास आघाडीचा बालेकिल्ला असल्याने हा टिकवण्यासाठी, अ, अगदी शर्थीचे प्रयत्न बहुजन विकास आघाडी कुठलीही, अ, पैसे वाटपाची घटनेवर त्यांचं बारीक लक्ष आहे आणि आता, आता, आताच्या घडीला तिथे काही तेवढे कार्यकर्ते नाही आहेत आणि पोलीस स्टेशनला सगळे पोहोचले आहेत हे लोक.
एक मिनिट फक्त शेख सर तुम्हाला थांबवतो, कारण की आता सगळ्यात मोठी ह्या प्रकरणावर एक महत्वाची प्रतिक्रिया आलेली आहे. ठाकरे गटाचे नेते आणि प्रवक्ते म्हणून ज्यांना ओळखले जाते सुषमा अंधारे यांचा आपल्याला यांचे यांची आपल्याला प्रतिक्रिया आलेली आहे. ती पहिले आपण फोनद्वारे त्यांची प्रतिक्रिया ऐकून घेऊया. सुषमा अंधारे यांची.
आपण निवडणुकांचं आता फारच करायला नको. सत्तेसाठी भाजपा इतक्या डेस्परेटली प्रयत्न करत आहे. हे इतके सत्ता पिपासू लोक आहेत की सगळ्या स्वायत्त यंत्रणा यांनी घरगड्यांसारख्या वापरायला सुरुवात केली आहे. निवडणूक आयोगाचा तर इतका पक्षपातीपणा आहे की लोक आम्हाला विचारतात की आम्ही आम्ही काय कारवाई करणार, आम्ही काय करणार. आमच्या कारवाईला विचारते कोण? <clears throat> Jayashree थोरातांच्या बद्दल गलिच्छ भाषा केल्यानंतर एक कारवाई होण्यासाठी जयश्री थोरातांना अख्खी रात्र काढावी लागते पोलीस स्टेशनच्या समोर. पाशा पटेलांनी गलिच्छ भाषा बोलल्यावर निवडणूक आयोग फक्त एक हजार रुपयाचा दंड ठोठावतो. निवडणुका जिंकण्यासाठी भाजपा हिंदू मुस्लिम कटेंगे बटेंगे काय हिंद मराठा ओबीसी जाती जातीत भांडणं लावणं, धर्माधर्मात विष पसरवणं, एवढं सगळं कशाला बाबा, नकाच करू एवढं सगळं. आजच्या आज देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री जाहीर करून टाका, महाराष्ट्र शांत राहील, किमान आहेत तेवढी तरी लोक सुखानं जगतील. काल अनिल देशमुखांना जीवे मारायचा प्रयत्न केला, जर नाही सत्ता मिळाली तर महाराष्ट्रातले अजून दहा पाच नेते मारले जातील, अजून महाराष्ट्रात जाळपोळ आणि दंगल होईल. त्याच्यापेक्षा नकोच हा सगळा उद्योग. आजच्या आज मुख्यमंत्री जाहीर करून टाका देवेंद्र फडणवीसांना, त्यांचा शपथविधी करून टाका. उद्याचं मतदान नको, परवाच्या काउंटिंगची उत्सुकता नको आम्हाला.
ताई, ज्या प्रकारे काल अनिल देशमुख आणि इतर जे अपक्ष उमेदवार आहेत त्यांच्यावर देखील मोठ्या प्रमाणात हल्ला झालेला आहे, तर कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात काय म्हणणं आहे तुमचं? राज्यातील जे एकंदरीत
नाही, कायदा सुव्यवस्था नावाची गोष्ट तर आपण आता बोलायचीच नाही हो, आपण त्याच्यावर काहीच बोलायचं नाही आता. कायदा सुव्यवस्था नावाची गोष्टच या महाराष्ट्रात शिल्लक राहिलेली नाहीये. ती शिल्लक असती ना तर अडीच वर्ष झालं ड्रग्सच्या विषयावर भांडते मी. त्या ड्रग्सचं नेक्सस बाहेर काढणार होते देवेंद्र फडणवीस, कुठे गेलं ते ड्रग्सचं नेक्सस? अहो त्याच्यापेक्षा आम्ही प्रश्न विचारतोय, विरोधकांनी प्रश्न विचारला म्हणून विरोधकांना नोटिसा पाठवणारे लोक इथे आम्हाला धाक दाखवतात. कायदा हा न्याय देण्यासाठी वापरण्यापेक्षा कायदा हा आम्हाला ब्लॅकमेल करण्यासाठी वापरला जातो. काय अर्थ आहे त्याचा?
नाही ताई, आता जे ज्या प्रकारे अनिल देशमुख हा प्रकरण झालं, एका इकडं उद्धव ठाकरे साहेब असो, शरद पवार साहेब असो, यांच्या बॅगा तपासण्यात येत आहे आणि दुसरीकडे एका आज जे विनोद तावडे सरांचा जो एक व्हिडिओ समोर आलेला आहे पैसे वाटपाचा, तर ह्याकडे कसं बघतात?
अरे तरीही त्यांचं म्हणणं आहे, तरीही हरिभक्त परायण प्रसाद लाड आणि हरिभक्त परायण परमपूज्य श्री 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 प्रवीण दरेकर या सगळ्यांचं म्हणणं आहे की ते विनोद तावडे नाहीयेत. कदाचित ते विनोद तावडेंचं क्लोन किंवा त्यांचं भूत किंवा त्यांचा डुप्लिकेट रोल किंवा त्यांचा हमशकल कुणीतरी आहे तिकडे. काय म्हणजे किती लोकांच्या डोळ्यात धूळफेक करायचं, किती खोटं बोलायचं. निवडणुका जिंकण्यासाठी एवढ्या खालच्या पातळीला जातात. एका एका मतदारसंघामध्ये म्हणजे निवडणूक आयोगाने किती घरगड्यासारखं वागावं, किती पक्षपाती वागावं, निवडणूक आयोगाने काय पद्धतीचं राजकारण करावं. तुम्ही राष्ट्रीय पक्षांना जी चिन्ह अलॉट झाली त्याला साधर्म्य असणारी चिन्ह देता. जाणीवपूर्वक तुम्ही तुतारीला साधर्म्य असणारं ट्रम्पेट द्यायचं की त्या ट्रम्पेटने तीस तीस चाळीस चाळीस हजाराचं मतदान खाल्लं पाहिजे. एका एका मतदारसंघामध्ये तुम्ही चार चार डमी उमेदवार द्यायचे. कुणाच्या पायाखालची जमीन घसरली? कुणाला भीती वाटते पराभवाची? जर तुम्हाला पराभवाची भीती वाटत नाही तर एकाच मतदारसंघामध्ये तुम्ही चार चार कॅन्डिडेट का उभे केले? इथे पुण्यामध्ये शिवाजीनगरमध्ये अश्विनी कदमच्या नावाचे तीन उमेदवार उभे आहेत. वडगाव शेरीमध्ये बापू पठारेच्या नावाचे दोन उमेदवार उभे आहेत. मागाटणेमध्ये उदेश पाटेकरच्या नावाचे चार उमेदवार उभे आहेत. काय हे?
निवडणूक चिन्हाचं साधर्म्य, पॅम्पलेटच काय निघतात, कायच्या काय केलं जातं, किती पैशाचा उत्मात करावा, किती सत्तेचा उत्मात करावा. बरं, एवढं करून निवडणुका जिंकता येत नाहीत म्हटल्यावर जाती धर्मामध्ये विष पसरतं, जाती धर्मांमध्ये भांडणं लावता, कधी मराठा ओबीसी भांडण, कधी काय हिंदू मुस्लिम भांडण, कधी त्या गोविंदगिरीला आमच्या अंगावर घालायचं, कधी कालीचरणला अंगावर घालायचं, बाकी सुपाऱ्या घ्यायला हे बाकी इतर तर आहेतच अजून सटरफटर.
ताई,
कशाला एवढं सगळं?
एकंदरीत काल देखील नाशिकमध्ये शिंदे गटाचे जे नेते होते त्यांच्या देखील एका हॉटेलमध्ये पाच कोटीची रोकड जप्त करण्यात आली होती. त्यानंतर अनेक ठिकाणी अशी कारवाई झाली.
अहो साहेब, ती पाच कोटीची तर सोडा सोडा, खेड शिवापूरला त्या शहाजी बापूची पंचवीस कोटीची रक्कम, त्याचं काय झालं पुढे? त्या पंचवीस कोटीचा हिशोब कुठे आहे? त्या गाडीमध्ये शहाजी बापूचे पुतणे होते, शहाजी बापूचा जिगर दोस्त होता, काय केलं त्या पैशांचं पुढे? त्याच्यावर का बोलत नाही भाजपा? म्हणजे भाजपाने किती किती गलिच्छपणाने वागावं, त्याला काही लिमिट? त्यामुळे नकोच, निवडणुकांचा फारसच नको. माझं स्पष्ट म्हणणं आहे, आज आज मुख्यमंत्री पद देवेंद्रजींना जाहीर करून टाकायचं सगळ्यांनी. <clears throat> विषय संपला.
माने सर, तुम्हाला काय वाटते जे सुषमाताई अंधारे यांनी जी प्रतिक्रिया दिलेली की आजच देवेंद्र फडणवीस यांचा शपथविधी करा आणि त्यांना मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा, सुषमा अंधारे म्हणतात तुमचे सहकारी आहे, तुम्हाला काय वाटते ते जे बोलले ह्या वक्तव्यावर?
नाही, ही वस्तुस्थिती आहे ना. भाजपने ज्या पद्धतीने एजन्सीचा वापर सुरू केलाय, पक्षांची फोडतोड सुरू केली, चिन्ह पळवले, डुप्लिकेट उमेदवार, आणि आता तुम्ही जे सांगताय यथेच्छ पैशाचा कोट्यवधी रुपये, म्हणजे एकीकडे सांगायचं की कॅशलेस इकॉनॉमी करतोय, डिजिटल इकॉनॉमी करतोय, भाजपच्याच आणि भाजपशी संबंधित पक्षाच्याच लोकांकडे कसे हो एवढे कोट्यवधी रुपयाच्या गाड्यांमध्ये सगळे पैसे सापडतात, हॉटेलांमध्ये पैसे सापडतात, ही काय पद्धत आहे? म्हणजे आदरणीय शरद पवार साहेबांची गा बॅग तपासतायत, उद्धव साहेबांची बॅग तपासतायत, ह्या लोकांना तपासायला काय झोपलेले असतात का पोलीस आणि यंत्रणा? ही ज्या पद्धतीची काम करायची पद्धत आहे ही इतकी बायस आहे की आता लोकांनाच लक्षात घ्यावं लागेल की हे का पोलीस आणि निवडणूक यंत्रणा कुठल्याच कामाला येणार नाही. आपल्या महाराष्ट्राची निवडणूक हरियाणा बरोबर हे करायची नाही का, तर इथं गणपती आणि बाकीच्या गोष्टी आहेत. म्हणजे ही जी पद्धत आहे ना, ही सगळी आपण बीजेपीला कसं अनुकूल धोरण ठरवू शकू, वेळ काळ ठरवू शकू. आता सुषमाताईंनी सांगितलं तसं चिन्ह, आमचा साताऱ्याचा खासदार निवडून आला असता अशा एवढ्या मतांचा फरक आहे ज्या ट्रम्पेटला दिलंय ते. म्हणजे ह्या जो गलिच्छपणा सगळीकडे करून ठेवला, तरीही महाराष्ट्रातली जनता, इथले सगळे जे लोक आहेत, सुजान आहेत, ते पुरून उरतायत. आणि ते सगळं लक्षात आल्यानंतर हे सगळ्या गोष्टी जे करायचं चालू आहे की लोकांना विकत घ्यायचं, पैसे वाटायचे, हे अतिशय वाईट पद्धतीने चालू आहे. भाजपला नुसती म्हणजे हपापले पण सुटले की काय, ही पूर्वी जस- जसं संघ सांगतोय, पूर्वीचे भाजपचे नेते सांगत होते की आमची वेगळ्या पद्धतीने चारित्र्य संपन्न, हे हे काय चारित्र्य संपन्न? सगळ्या लोकशाहीच्या चिंधड्या उडवताय, संविधानाच्या चिंधड्या उडवताय आणि पैसे वाटताय राजदोषपणे, लोकांवर कारवाई करताय. आता सुषमाताई म्हटलं तसं कायदा सुव्यवस्था नावाचा प्रकारच शिल्लक नाहीये. तुम्ही काय कुठे जाल, म्हणजे तीन वर्षाच्या मुलीवर पण तर अत्याचार होतोय आणि सत्तर वर्षाच्या आजीवर पण होतोय. काय होतंय याच्यात? काहीच होत नाही, कारवाई काहीही होत नाही. त्यामुळे आपल्याला यंत्रणांकडून काय अपेक्षा ठेवायची की नाही ठेवायची ही इतपत हतबलता लोकांच्या, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात आहे. ही खतखत आता उद्याच्या मतदानात तर येणारच आहे, ती स्वाभाविकपणे उतरणार आहे. पण यंत्रणांची एक जबाबदारी आहे अनबायस पद्धतीने काम करणं, लोकांच्या मनात एक आपलं एक तयार केलेलं जे काय प्रतिमा आहे की कुणाचंही ऐकत नाही, जो कायदेशीर गोष्ट असेल तर ती करू, पण अशा पद्धतीने जर वागणं असेल तर लोकांना काय विश्वास देणार आहेत? आतापर्यंतचे जे काय घडामोडी झाल्यात, पैसे केले, तुम्ही आता फक्त आम्ही आवाज उठवला म्हणून फडणवीस साहेबांची बॅग तपासायचं नाटक केलं, मग बाकीच्या कोणाचं तरी दाखवणार की बॅग आम्ही तपासली बघा. म्हणजे हे सगळ्या अशा गोष्टी पहिल्या करायच्या आणि रिकाम्या बॅगा दाखवायच्या की बघा आम्ही जेवण घेऊन चाललोय, कपडे घेऊन चाललोय, काहीच दिसत नाही, अजितदादांची बॅग अशीच तपासली. म्हणजे हे नाटकी जो पणा आहे ना यंत्रणांचा, तो मुळात हे झाला पाहिजे. आणि तो भाजपच्या हातातलं भावलं बनून आता यंत्रणांच्या अधिकाऱ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यांची प्रतिमा, त्यांनी जे काय आता हे सगळं करून ठेवलंय हे त्यांच्या आयुष्यभराच्या प्रतिमेला एक कलंक लावलेल्या गोष्टी आहेत की तुम्ही बायस पद्धतीने काम करता. पाशा पटेलांनी जी काय भाषा वापरली रोहितजींच्या मतदारसंघात, निवडणूक आयोगाने जर नियम वापरले तर तिथला मतदारही तुम्ही डायरेक्ट घरी पाठवू शकतो, त्याची निवडणूक रद्द करता येईल. अशा प्रकारची उदाहरणं निवडणूक आयोगाने आधीच्या काळात केलेले आहेत. लोकांचे उमेदवार निवडून आलेले, आमदार झालेले लोकांना घरी पाठवलं की तुम्ही चुकीच्या पद्धतीची भाषा वापरली, काय काय हातवारे, काय काय इतकं अश्लील असल्या पद्धतीच्या गोष्टी अपेक्षित नाही पाशाबाईंकडनं. हे ही पद्धत जर निवडणूक आयोगाला दिसत नसेल, डोळ्यावर कातडं ओढून बसलं असेल, हे अपेक्षितच मुळात असं आहे की
या सर्व या सर्व बाबीवर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका असणार आहे हे तुम्ही थोडक्यात सांगा.
नाही. आता तर आम्ही आता हा आता जो आलेला विषय आहे त्याच्यावर आवाज उठवणार आहे. काल अनिल भैया अनिल देशमुख साहेबांच्या वर हल्ला झाला, त्याच्यावर पण आम्ही जर जसं सुप्रियाताईंनी सांगितलं की याच्यावर कारवाई नाही झालं तर आम्हाला रस्त्यावर उतरायला लागेल. म्हणजे आम्ही संविधानाची रक्षा, लोकशाहीची रक्षा, सरकार काय करत नाही त्याच्या विरोधात आवाज उचलणं, महिलांवर अत्याचार, सगळ्या गोष्टी घेऊन आता रस्त्यावर उतरायला लागेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे या हे राज्य कायद्याशिवाय लाईफलेस करून टाकलेलं आहे, कुठल्याही गोष्टींचं काय धरबंध नाही राहिलेला आणि त्या पद्धतीने आता लोकांना स्वतःलाच न्याय मिळायचं तर रस्त्यावर उतरायला लागेल, हीच आता परिस्थिती निर्माण करून ठेवली आहे. त्याला इलाजच नाही. अशी परिस्थिती जर तयार करणार असाल, पैसे वाटून जर तुम्ही आता इलेक्शन जिंकून येणार असाल तर मग लोकशाहीचा हा खेळ कशाला करताय? खरंच निवडणुका कशाला हे करायच्या, हे काय कशाला टाइमपास करायचा विषय आहे का? ज्या पद्धतीने आता ही सगळी हे चालू आहे, पैसे इकडून तिकडे जातात, तिकडून जातात, यंत्रणांना कळत नाही. पवार साहेब म्हटले की पोलिसांच्याच गाडीत जर पैसे घेऊन चालायची व्यवस्था आहे, दिल्लीवरून नेते येतात, त्यांची विमानं तपासता का हो? लोकसभेला काय केलं? पाहिले का कुणाच्या विमानात काय पैसे होते? लोकांना कळतं, यंत्रणांना कळत नाही. अशा पद्धतीचे जर अधिकारी असतील तर काय काम होणार आहे? ज्यावेळेस सांगितलं त्यावेळेस मग पोलिसांची यंत्रणा बघा, चेक करा, असं चोक्सी साहेबांनी आदेश काढलाय. याला काय अर्थ आहे? मग मी ज्यावेळेस आयोगाकडे तक्रार केली की डेटा जो लाडकी बहीणचा आहे तो तुम्ही पर्सनल मेसेज पाठवण्यासाठी त्यांचे जे माहिती घेतली फोन नंबर, ते तुम्ही इलेक्शनचे कॅम्पेन करायला त्या लोकांचे नंबर वापरताय. निवडणूक आचारसंहितेचा भंग आहे. काय केली कारवाई? मुख्य निवडणूक निवडणूक आयोग आधी सीईओंनी प्रधान सचिवांना पाठवलं की याची चौकशी करा. पंधरा दिवस झाले, काय चौकशी करतायत? काही होऊ शकत नाही, कारण ही यंत्रणा बटीक झाली. अशा पद्धतीने भाजपच्या हातातलं बाहुलं झालंय, अशा पद्धतीने काम करताय आणि अतिशय निंदनीय निषेधार्ह प्रकार आहे. याच्यावर कारवाई नाही झाल्या तर आम्हाला खरोखरच रस्त्यावर उतरायला लागेल, आंदोलनं करायला लागतील. आणि ह्या यंत्रणांचा सरकारचा सरकार ज्या पद्धतीने काम करतंय, केंद्रातनं जे काय सूत्र हलवले जातात, अतिशय गंभीर आहे. याला एक काहीतरी तोंड फोडलं पाहिजे, याच्यासाठी आम्ही सतत आवाज उठवतोय. पण याच्यावर आता पक्ष फोडले त्याचा का होत नाही, याच्यासाठी निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्ट, विधानसभा अध्यक्ष सगळ्या लेवलवर नुसती चर्चा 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 झाली. काय झालं? कायदे कानून नियम तुम्हाला दिसतंय ना, निवडणूक दुसरी झाली तरी कळत नाही कोणाला कुणाचा पक्ष आहे. ही काय पद्धत आहे?
सुनीलजी, तुमचं मत बरोबर आहे की एकंदरीत तुम्ही जे म्हणत आहात की निवडणूक आयोग बायस प्रकारे वागत आहे आणि कुठेतरी भाजपला कुठेतरी मदत होय अशा प्रकारे कुठेतरी निवडणूक आयोगाचं एकंदरीत कामकाज दिसत असल्याचा तुम्ही आरोप केलेला आहे. तिकडे सुषमा अंधारे यांनी देखील म्हटलेलं आहे की निवडणुका घेतल्या घेऊ नका, आता थेट देवेंद्र फडणवीस यांनाच कुठेतरी मुख्यमंत्री म्हणून जाहीर करा, त्यांचे शपथविधी करा, असा असं देखील सुषमा अंधारे यांनी म्हटलेलं आहे. एकंदरीत राज्यातील हा जो निवडणुकीचा जो कार्यकाळ आहे, उद्याला मतदान होत होणार आहे आणि त्यानंतर तेवीस तारखेला ह्या सर्व संदर्भातील कोणाचं सरकार राज्यामध्ये येणार हे तेवीस तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र राज्यामधलं दोन दिवसापासून जे वातावरण आहे, हे राजकीय वातावरण मोठ्या प्रमाणात तापलेलं आहे. नावेद शेख आणि आमचे प्रतिनिधी नावेद शेख आणि शरद पवार गटाचे प्रवक्ते सुनील माने, आपण दोघंही आमच्याशी जोडल्या त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. आता आपण इथंच थांबूया. यापुढील घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी तुम्ही एकंदरीत या सर्व जो प्रकार आहे ह्या सर्व प्रकारामध्ये नावेद शेख यांनी देखील आपल्याला आता माहिती दिलेली आहे. परंतु एक प्रश्न आणखी याच्यामध्ये समोर असा आलेला आहे की नावेद शेखजी, की आता सध्या वातावरण काय आहे आणि तिथं परिस्थिती काय आहे, तिथून जे विनोद तावडे जे होते हे सध्या तिथून आता निघालेले आहे का आणि त्यांच्या संदर्भात काही तुम्हाला अपडेट मिळालेली आहे का?
अ, विनोद तावडे सध्या अजूनही हॉटेलमध्येच आहेत. अ, मला वाटतं त्यांची त्यांना हितेन ठाकूर यांच्याशी चर्चा करण्याची इच्छा आहे, परंतु हितेन ठाकूरनी चर्चा करण्यास नकार दिलेला आहे. अ, त्यांचा बालेकिल्ला असलेल्या नालासोपारा विधानसभा मतदारसंघामध्ये ब- भाजपने जे आव्हान उभं केलं आहे, भाजपकडनं प्रचारादरम्यान स्मृती इराणी स्मृती इराणी गुजरात आणि राजस्थानचे मंत्री, उपमुख्यमंत्री यांच्यासह अ, मोठमोठे नेते अ, प्रचाराला आले होते. त्यामुळे नालासोपारा विधानसभा मतदारसंघ जो बालेकिल्ला आहे ते हितेन ठाकूरांचा, त्यांचा अ, सक- त्यांचा मुलगा शिरीष ठाकूर इथं आमदार आहे. लाखभर मतांचं मताधिक्य घेऊन ते इथून आमदार झाले होते. परंतु आता आता कुठे त्यामध्ये त्यांनी जे आव्हान उभं केलंय भाजपने, आता तुम्ही पाहत असाल या दृश्यामध्ये क्षितिज ठाकूर सुद्धा त्या हॉटेलमध्ये आले होते आणि त्यांनी सुद्धा विनोद तावडे यांच्यासोबत या या संदर्भात बाचाबाची म्हणजे त्यांचं त्यांच्याशी हुज्जत झाली. काय अशा पद्धतीचे वातावरण सुरू असेल तर कसं चालेल? म्हणून एकंदरीत जे विधानसभा मतदार नालासोपारा विधानसभा मतदारसंघात उत्तर भारतीय मतांवरती
मारहाण झाल्याचा देखील प्रकार समोर आलेला आहे. ही नेमकी मारहाण कुणाला झालेली आहे या संदर्भात काही माहिती आहे का?
नक्की यातली अपडेट माझ्यापर्यंत आलेली नाही. मी तुम्हाला कळवतो या संदर्भातली अपडेट घेऊन. खरं तर आता वातावरण अजूनही तिथे गंभीर स्वरूपाचं आहे, वातावरण टाईट आहे एकदम. आपण लवकरच यातलं मी तुम्हाला अपडेट देत आहे.
हा, आता विनोद तावडे त्या ठिकाणी आहे तर पोलीस बंदोबस्त पण मोठ्या प्रमाणात ना, तर एकंदरीत आता विधानसभा मतदारसंघातली परिस्थिती काय आहे? एका इकडं बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते आणि दुसरीकडे भाजप, एकंदरीत वातावरण काय तिकडं, दुसरीकडे महाविकास आघाडी आहे. तर आता सध्या राजकीय वातावरण आणि तिथलं स्थानिक जे राजकारण आहे हे, आणि आता सध्या परिस्थिती एकंदरीत कशी आहे? तणाव तणावपूर्ण आहे की तणावमुक्त आहे?
त्यांना सर, वातावरणात राजकीय वातावरण तापलेलंच आहे. दोन्ही बाजूचे कार्यकर्ते आक्रमक आहेत आणि कुठेतरी पैसे वाटपावरनं वाद समोर आलेला आहे आणि बहुजन विकास आघाडी हा बालेकिल्ला टिकवण्यासाठी एकदम शर्थीचे प्रयत्न करीत आहे आणि त्यांना कुठलाही त्यामध्ये ते धोका पत्करण्यास तयार नाही. त्यामुळे विनोद तावडेंसारखे राष्ट्रीय स्तरावरचे नेते इथे असून सुद्धा असूनही त्यांनी ह्या पद्धतीचं इथं जे वागलेत बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते, त्यावरून आपल्याला समजून येतं की बहुजन विकास आघाडी बालेकिल्ला टिकवण्यासाठी किती आक्रमक आहे आणि आग्रही आहे. आता वातावरण तर आपण पाहिल्याप्रमाणे राजकीय वातावरण टाईट आपण पाहू शकत असाल. तिथे दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते घोषणाबाजी सुद्धा करतायत आणि भाजप हा नालासोपारा हा मतदारसंघ उत्तर भारतीय मतदारांना आपल्या आपल्याकडे आकर्षित करून ताब्यात घेण्याच्या प्रयत्नात आहे. त्यामुळे बहुजन विकास आघाडी यावेळेला एकदम आक्रमक स्वरूपात इथे आपल्याला दिसत आहे.
पोलीस अधिकाऱ्यांचं ह्या संदर्भात तुमचं काही बोलणं झालेलं आहे का, की काय परिस्थिती आहे आणि त्यांचं यावर काय मत आहे, या संदर्भात काही तुमचं बोलणं झालेलं आहे का?
पोलीस पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले आहेत, परंतु पोलिसांना पोलिसांची चर्चा करण्यासाठी वेळच नाही आहे, कारण की अशा पद्धतीने जे वातावरण आहे, राष्ट्रीय स्तरावरचा नेता इथे असताना पोलिसांची मोठी तारांबळ उडताना दिसत आहे. सर,
पोलिसांवर काही राजकीय दबाव किंवा इतर कोणता दबाव असल्याचं काही माहिती किंवा काही तुम्हाला निदर्शनात येत आहे का?
राजकीय दबाव तर सर आहेच, पोलिसांवरती राजकीय दबाव आहेत, परंतु त्यांना काम करताना मोठ्या दोन्ही बाजूने त्यांना राजकीय दबाव आहे, त्यामुळे दोन्ही बाजूंकडनं दबाव असल्याने पोलिसांनी अजूनपर्यंत त्यांचं त्यांची बाजू समोर येऊ शकलेली नाही. पण लवकरच सर आपल्या समोर ती बाजू आम्ही आणतो.
धन नावीद शेखजी, धन्यवाद, तुम्ही ह्या सविस्तर चर्चेमध्ये सहभागी झाला आणि सध्या तिथली परिस्थिती काय हे देखील तुम्ही आमच्या आपल्या प्रेक्षकांना दाखवलेले, समजून सांगितलेले आणि तिथले जे व्हिडिओ आहे हे देखील तुम्ही आपल्याला जे दिसत आहे तिथली सध्या परिस्थिती काय आहे. विनोद तावडे आणि हितेंद्र ठाकूर हे अद्यापही हॉटेलमध्येच आहे. दोन्ही पक्षाचे जे कार्यकर्ते हे तिथं अद्यापही जमाव त्यांचा तिथं आहे आणि राडा जो एकंदरीत तो सुरूच आहे. आपल्या ह्या सर्व चर्चेमध्ये शरद पवार गटाचे प्रवक्ते सुनील माने देखील सहभागी झाले होते, त्यांचा देखील धन्यवाद. अशाच विविध घटना आणि विश्लेषकपूर्व व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही न्यूज स्टेट महाराष्ट्राच्या Facebook, यूट्यूब आणि Twitter पेजला फॉलो करत राहा. धन्यवाद.